नमस्कार सर.
नमस्कार.
आपण दररोज नवनवीन व्हिडिओ बनवत असतो, तसाच एक आजचा नवीन व्हिडिओ आहे. आपल्याबरोबर पेशंट आहेत उभे, नांदेडवरून आले. त्यांना मानेचा त्रास होता. अगोदर त्यांच्याकडनं ऐकू मुलाखत सगळी आणि त्याच्यानंतर मी पुढचं सगळं सांगतो. नावासकट सांगा सर.
माझं नाव आहे किशन घनश्याम गिरी, मुक्रामाबाद, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मला गेले आता वय माझं पंचावन्न वर्ष आहे.
आता आता वय किती दादा? बरं, त्रास काय होता?
त्रास मला गेल्या एक वर्षापासून मानामध्ये हे इथं थोडं थोडं दुखत होतं आणि ह्या उजव्या पायाला कंप्लीट पाय असा गरम होत होता आणि मुंग्या येत होत्या आणि बधीरपणा जाणवत होता बसलं तर.
हम्म.
आणि ह्या डाव्या पाय चालत असताना असं फरफडत होता, असं फरफडत असं पाय, पायाची ताकद पन्नास टक्के कमी झाली होती आणि चालताना असं बॅलन्स होत होता आणि झोक झाला होता असाच असं.
पायाची ताकद गेली होती.
आणि ह्या हाताचं सुद्धा एक बोट सुद्धा जरा थोडं जरा ताकद कमी झाली, असं टच वगैरे केलं तर ते बरोबर काम करत नव्हतं.
बरं, तुम्हाला विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली?
मी, मला हे त्रास सुरू झाल्यापासून मी अनेक हॉस्पिटलला भेट दिलो. सोलापूर गेलो, नांदेड गेलो, हैदराबाद गेलो, मुंबईला गेलो. पण तिथल्या सगळ्या डॉक्टरना भेटल्यानंतर त्यांनी सांगितले, बाबा आपलं ऑपरेशन रिस्क असते, दुसरा कोणता अवयव जाऊ शकते, लघवी बंद होऊ शकते, पॅरालिसिस होऊ शकते, त्याचं ऑपरेशन करणं थोडं अवघड असते, ऑपरेशन न केलेलं बरं, थोडं असं थोडं टॅबलेट वगैरे चाललेलं बरं असं म्हणू लागले. शेवटी मी असं करता करता नेहमी मला असं चिंता लागली, अरे बाबा आता आपलं आयुष्य कसं होणार काय नाही. मी ते हे पाहिलो ते यूट्यूबवर. मग यूट्यूब पाहत असताना मला असं आपल्या दवाखान्याचे चित्र आणि साहेबांचं मला अवनीश अवनीश गुप्ते साहेबांची माहिती मला पाहायला भेटली. मी ते अगदी आवडीनं बघितलो. एकदा दोनदा तीनदा चार वेळेस पुन्हा पुन्हा मी ती माहिती बघितलो आणि ती मला माहिती आवडली आणि मी मला विश्वास बसला डॉक्टर साहेबांवर. म्हणून मी डायरेक्ट डायरेक्ट स्वतः माझ्या मुलाला सोबत घेऊन मी ते दवाखान्यात आलो. आल्यानंतर डॉक्टर साहेबांची भेट घेतलो. डॉक्टर साहेबांना सांगितलं माझी हकीकत. डॉक्टर साहेबांनी काही काळजी करू नको, तुझा रोग शंभर टक्के बरा होते, एम आर आय काढून घेऊन म्हणले. एम आर आय काढल्याबरोबर सांगितले अगदी आजच्या आज ऑपरेशन करून घ्या, तुला दोन दिवसात लगेच चालता येतं म्हणले. तर साहेब आज काही मी तयारीने आलो नाही, आठ दिवसात येतो म्हणलो. लगेच मी आलो आणि ऑपरेशन झालं.
ऑपरेशन छान झालं,
ऑपरेशन अगदी नंबर एक. ऑपरेशन झालं मला कळालं सुद्धा नाही, मला समजले त्रास, मी फार घाबरून गेलो होतो.
समजलं पण नाही.
मला थोडं बीपी आहे, मला वाटायचं की बाबा ऑपरेशन एवढं मोठं ऑपरेशन आहे, सात आठ दवाखाना मी भेटल्यानंतर फार रिस्की आहे, आपण जिवंत राहू शकतो की नाही, काही धोका होते का काय असं मला वाटायचं, आपलं कुटुंब बर्बाद होते. असं शेवटी ह्या साहेबांनी सांगितले काही काळजी करायची गरज नाही, शंभर टक्के बरोबर. असं मला पाठीवर हात थोपटले, मला आनंद वाटलं. ऑपरेशन काल झालं माझं, तर कसल्याच त्रास नाही. ऑपरेशन झालं मला माहीतसुद्धा नाही.
ऑपरेशन नंतर किती वेळाने चालले तुम्ही काका?
ऑपरेशनमध्ये मी स्वतः वरून लिफ्टमध्ये खाली आल्यानंतर असं स्वतः तीन तासानंतर मी सगळं पूर्ण असं चाललो.
म्हणजे स्ट्रेचरवरती आणलं नाही तुम्हाला, डायरेक्ट चालत.
नाही नाही, मी ऑपरेशन थिएटरमधून खाली माझ्या माझ्या बेडपर्यंत मला मला चालता नाही, चालत सोबत.
तो पाय वाढायचा राहिला,
आता पाय पडायचा शंभर टक्के हा कमी आहे. आता थोडे हे जे गरम ओल्याचं पा थोडं जरा आणखी थोडं आणखी पूर्ण गेलेला नाही, चालू आहे.
डावा हाती झाला होता तो.
हा डावा आता थोडं आणखीच्या थोडं पन्नास टक्के ताकद आली, आणखी थोडं नाही, पण सध्या हा
आता तुम्हाला व्यायाम करणं गरजेचं आहे. इतक्या दिवस जे काही आकडून राहिली होती बोटं त्याला व्यायाम लागेल, बरोबर आहे.
हो आवश्यक हो.
हे साहेब साडेचारशे किलोमीटरवरून आलेत, नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका, मुख गाव मुक्रामाबाद.
मुक्रामा तालुका, गाव मुक्रामा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
आता लक्षात घ्या, बऱ्याच लोकांना माहीत नसतं की मणक्याचं ऑपरेशन कुठं करावं, कधी करावं.
हो.
जसं तुम्हाला बाकीच्या डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करून तुम्हाला धोका निर्माण होईल, करू नका, पण भीती घातली.
नका नका म्हणजे मी मी ऑपरेशन करायची तयारीत नव्हतो.
तुम्ही सांगा काका मला, तुम्ही गाडी घेतली, गाडी खराब झाली तर गॅरेजला नेता का नाही?
न्यावं लागते.
जर गाडी दुरुस्त होती तर माणूस का नाही होणार?
हां, बरोबर.
फक्त तो वेळेत आला पाहिजे.
हां, वेळ.
मणक्याच्या आजाराच्या बाबतीत तुम्ही हॉस्पिटलला पॅरालिसिस होण्या अगोदर, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर, हातापायाची ताकद जाण्या अगोदर पोहोचले पाहिजे.
हो.
आणि ऑपरेशन कोणी करावं तर ज्यांच्याकडे M B B S, M S, M C H degree आहे, मणक्यातली सगळ्यात मोठी डिग्री, याच्यापुढे डिग्री नाही. जशी आमची गुप्ते सरांची डिग्री आहे तशी डिग्री पाहिजे. डिग्री असून पण उपयोग नाही, फक्त अनुभव दांडगा पाहिजे.
हो, अनुभव चांगला आहे बरं का.
पेशंटला समजून सांगायची पद्धत चांगली पाहिजे.
हा,
पेशंटला किती समजतंय, पेशंटला कसं समजतंय त्या भाषेत त्यांना समजावून सांगितलं पाहिजे.
सांगतात आणि धीर पण देते, गॅरंटी देते, गॅरंटी दिली माझी.
जर पेशंटला आपल्या कुटुंबातला घटक समजून जर त्यांना समजावून सांगितलं तर पेशंट नक्की समजून घेतो आणि ऑपरेशनला तयार होतो.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आपल्याकडं जे काही यंत्रणा आहेत, मशिनरी आहेत, ती वर्ल्ड क्लास मशिनरी आहेत. ऑपरेशन थिएटर वर्ल्ड क्लास आहे. एम आर आयची मशीन आठ मिनिटात तुम्हाला एम आर आय हातात देते.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही ऑपरेशनला आल्यानंतर एक तासात चालवणारं फक्त एकमेव हॉस्पिटल विनायक हॉस्पिटल आहे.
नाही, खरं आहे.
आणि तुमच्या तर बाबतीत जादू झाली, तुम्हाला ट्रॉलीवरती आणलंच नाही, तुम्ही डायरेक्ट चालत खाली आले तुमच्या रूमवर, बरोबर?
नाही नाही, हो, चाल चाल चाल.
तर हे असं कुठेही बघा बाहेर भारतात बघायला मिळत नाही, हे फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये घडून येतं. दुसरी गोष्ट, आपली जी टीम आहे एक सेपरेट टीम आहे. ती टीम काय करते, ऑपरेशन झालं ते पेशंटच्या गावी जाते. वर्षा दोन वर्षांनी, चार वर्षांनी, सहा वर्षांनी पेशंटची विचारपूस करते. ते आपल्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत. जेवढ्या आमच्या व्हिडिओ आहेत तेवढ्या कुठल्याही डॉक्टरांच्याकडे व्हिडिओ असा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार हां बघायला मिळणार नाही.
बरोबर आहे. मी पण यूट्यूबवर भरपूर पाहिले तुमचे.
दुसरी गोष्ट, एका छताखाली सगळ्या तपासण्या होतात आणि मणक्याचे एवढे पेशंट एवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही.
हो. नाही नाही, मी अनेक हॉस्पिटल मला कुठे बघायला भेटले नाही, तिथे वेगवेगळ्या आजाराचे पेशंट यायचे.
जि जिकडं बघल त्या बेडवरती तुम्हाला फक्त मणक्याचे पेशंट, बरोबर आहे?
हो, बरोबर बरोबर, शंभर टक्के बरोबर.
तुम्हाला आनंद झाला.
मला आनंद झाला, एकदम शंभर टक्के आनंद झाला.
विनायक हॉस्पिटल अशा ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे, एकदम निसर्गाच्या सानिध्यात. आपण बघू शकता.
हो.
हे बघा, डोंगर, पेशंटला एकदम वातावरण थंड आहे, काही त्रास नाही, पार्किंग प्रशस्त आहे.
नाही.
पेशंटला जसं मनासारखं पाहिजे तसं इथं उभं केलेलं आहे.
हो, आहे नंबर एक महाराष्ट्रामधील अद्ययावत हॉस्पिटलमध्ये चालू आहे.
आणि रोबोटिक स्पाइन सेंटर, रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जातात, मॅक्स जर्मन थेरपीद्वारे उपचार देतो, ते पण बरे होतात.
चांगली गोष्ट.
तुम्ही पाहिलं की आपल्याकडे दोन कॅटेगरीचे पेशंट असतात, एक बिगर ऑपरेशनचा आणि एक ऑपरेशनचा.
हो
ज्यांची गादी सरकली, ज्यांना त्रास प्रचंड आहे त्यांना ऑपरेशनशिवाय पर्याय नाही, आणि ज्यांना गादी कुठे बाहेर नाही, मणक्याला काय प्रॉब्लेम नाही, पण दुखतंय, त्रास होतोय, नाही तर नाही, त्यांना आपण German max therapy, robotic treatment हे देऊन आपण पेशंटला बरं करतो, कुठलीही इजा न करता, सलाईन इंजेक्शन न देता.
हो हां
आपण बरे झालात, फक्त आपणच बरं नाही व्हायचं.
नाही
आमचं एक मिशन आहे, महाराष्ट्र मिशन, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक पेशंट हा वेदनामुक्त झाला पाहिजे मणक्यापासून. त्याच्यात तुमचा पण वाटा महत्वाचा आहे.
शंभर टक्के सर. मी माझ्या गावी गेल्यानंतर माझ्या परिसरामध्ये आजूबाजूला इकडे तिकडे पाहुण्यामध्ये मित्रामध्ये सगळीकडे जे सगळ्या लोकांना आणि असे कोणते काही पेशंट वगैरे मला आढळतील दिसतील त्यांना शोधून मी अवश्य सांगेन की आपल्या पुणे येथील अविनाश गुप्ते साहेबांचं विनायक हॉस्पिटल हे अतिशय मणक्याचं हॉस्पिटल अतिशय चांगलं हॉस्पिटल आहे. कसल्याच प्रकारचा त्रास होत नाही, काही नाही, अगदी पेशंट शंभर टक्के बरा होतो हे मी अगदी आत्मविश्वास सगळ्या सांगेन. आणि
आमच्याकडचे पेशंट काका ऑपरेशन नंतर जिना चढ उतार करतात, भरपूर चालतात, गाडी चालवतात, मोटरसायकल चालवतात, चारचाकी चालवतात, एन्जॉय करतात. हे तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही.
नाही नाही बरोबर.
आता काका आपल्याला जिना चढ उतार करून दाखवतील, चालून दाखवतील, त्याच्यानंतर गाडी चालवतील, मस्तपैकी फिरून दाखवतील. हे सगळं आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. धन्यवाद.